आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. उटगी मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांची साखर कारखान्यास भेट. पुस्तकातून कारखान्यापर्यंत उद्योग विश्वाची ओळख, प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण. जत तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा उटगी येथील विद्यार्थ्यांनी मंगळवेढा तालुक्यातील भैरवनाथ सहकारी साखर कारखान्यास नुकतीच शैक्षणिक क्षेत्र भेट दिली. या क्षेत्रभेटीमुळे विद्यार्थ्यांना वर्गात शिकवलेल्या धड्यांबरोबरच प्रत्यक्ष औद्योगिक प्रक्रियेचे अनुभवाधारित ज्ञान मिळाले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानापलीकडे जाऊन उद्योग विश्वाची प्रत्यक्ष ओळख करून देणे हा होता. ऊस शेतातून कारखान्यात आल्यानंतर त्याचे वजन, गाळप, रस काढणे, शुद्धीकरण, उकळणी, स्फटिकीकरण, साखर निर्मिती व पॅकेजपर्यंतची संपूर्ण प्रक्रिया विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष पाहिली. त्यामुळे ऊसापासून साखर तयार होईपर्यंतचा प्रवास विद्यार्थ्यांना सहजपणे उमगला. ही शैक्षणिक क्षेत्रभेट मुख्याध्यापक मल्लू बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिक्षक लखन होनमोरे, भानुदास वाघमोडे, बसवंतराय कोळी, लक्ष्मण गायकवाड, दशरथ पुजारी व मदगोंडा होर्तीकर यांच्या उपस्थितीत पार पडले. शिक्षकांनी प्रत्येक टप्प्यावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांच्या शंकांचे निरसन केले. कारखान्याचे चेअरमन अनिल सावंत व आप्पा निकम सरकार यांनी विद्यार्थ्यांचे आपुलकीने स्वागत करत त्यांची विचारपूस केली. विद्यार्थ्यांसाठी अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. कारखान्याच्या वतीने सहकार क्षेत्राची व ग्रामीण विकासातील साखर कारखान्यांची भूमिका विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आली. कारखान्यातील प्रशिक्षित कामगार व तांत्रिक कर्मचाऱ्यांनी विविध यंत्रसामग्रीची माहिती देत साखर निर्मितीची प्रक्रिया प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे स्पष्ट केली. यंत्रे प्रत्यक्ष सुरू असताना पाहण्याची संधी मिळाल्याने विद्यार्थ्यांमध्ये विशेष उत्साह व कुतूहल दिसून आले. या क्षेत्रभेटीतून विद्यार्थ्यांना कृषी, उद्योग व सहकार यामधील परस्पर संबंध, शेतकऱ्यांचे महत्त्व तसेच कृषी आधारित उद्योगांचे समाजातील योगदान समजले. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचे ज्ञान समृद्ध होत असून भविष्यातील शिक्षण व करिअरविषयी सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो, असे मत मुख्याध्यापक मल्लू बिराजदार यांनी व्यक्त केले. शेवटी शाळेच्या वतीने भैरवनाथ सहकारी साखर कारखान्याच्या व्यवस्थापनाचे आभार मानण्यात आले. शैक्षणिक दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त ठरलेली ही क्षेत्रभेट विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील एक संस्मरणीय अनुभव ठरेल, असा विश्वास शिक्षक लखन होनमोरे यांनी व्यक्त केला. सोन्याळ रिपोर्टर ऋषिकेश होनमोरे, जयराष्ट्र वृत्तसेवा.